पटापट पटापट.
कितें ते?
करवंदांका हो वचपाचें. चला चल बाय, चल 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 चल.
करवंद वयता.
हय.
हिरवी.
नुतनाक पिकी जाय.
हिरवी पिकी.
हय.
ती ल्हान पिशी घेतली.
हय.
मोठी घेवंक जाय. आज पावस येतलो ना, सदांचोच पावस.
सदांचोच पावस तो. ही गुलाबां काडूंक जाय म्हाका वयता आसतना. ते हांव सुकोवन दवरता न्हू, चान घालून, कोऱ्या चान, कोऱ्या चान घालपाक. आई, हे गुलाबां सुकोवन दवरपाची आनी कोऱ्याच्यात घालपाची, मस्त वास येता. रोज टी जाता मागीर, रोज टी. हे पळय गो, हांगा हेलिकॉप्टर देंवलेले ह्या ग्रावंडाचेर. वयर पळय अशे झेंडे लायता. हे पळय, वयर झेंडे लायता, म्हणजे वयल्यान कळूंक जाय तेंकां लोकेशन कळपाक. आनी थंय रावंड मारता आनी मदीं एच बरयता. हेलिकॉप्टर. हा हा हा. हा, स्टँड आसता ते, तेचेर रावता ते. आ, मागीर सारके देंवता तर.
पाय कशे.
आ, जाना जाना, पा जाना जाना. कॉपीरायट येतले माझ्या हितून चॅनलाचेर. चला, आज जाऊया करवंद काढायला, मी आणि आमची सर्व फॅमिली. ही बघा येत आहे, आई, पप्पा, बहीण, बहीण, ही माझी आत्या आणि ही आमची वहिनी.
ही बघ, ही आमची नूतन आणि मी तिची आत्या.
आत्या. आणि ही आमची श्री, माझ्या बहिणीची मुलगी.
तिची मुलगी आणि ती जाऊबाई.
ती आमची आवय.
ती आमची मोठी जाऊ.
ह्या आमच्या मोठ्या जाऊबाई, मी तिला वहिनी म्हणते.
ए, ती घालतली स्वतः मॅक्सी घालून सगळ्यांची.
हो, काय ना गा, कितें आसा, उगडी तर ना.
वयर घातले मग आम्ही.
हय. आणि हा आमचा भैरू आमच्या बरोबर येतोय. भैरू तो पाठीमागे आहे, रामू येतोय तो.
ना पण फाटल्यान मगे, फाटल्यान येता मगे रामू.
ते समज आमचा रामू कर.
आणि ते आमचा मोदी सरकार. मोदी घालपाचो ना खंय, सांगपाचें ना न्हू गो. हे आम ना म्हणपाचें ना खंय.
कित्याक म्हणपाचें ना?
तूंच सांगता कोणाची नांवां घेवप ना.
ते आमचे महाराष्ट्रान ते मोदी घातली जाल्यार मोदी काय ना, मोदी फेमस मगे. मोदी प्रायम मिनिस्टर मगे.
ए जांबळा पिकल्या का पोया? बारीक गो.
तेंका कितें म्हणटा?
बेडसा जांबळा.
बेडसा पयला.
पळय गो, पळय गो, ती पळय पेकली. हांगा एकूच आसा मुगो. ही पळय री मातशी मातशी हे आसा गो. हय मम्माक दी, तुवें खाल्या.
खाल्या खाल्या हांवें.
खाल्या
पुरो घे, पुरो घे.
आमच्या आत्या चलतना फास्ट हे करूंक जाय. आत्या बरी चलता पळय, फास्ट करूंक जाय तिच्या. हा
फास्ट चलना का तूं?
फास्ट चल्ली काय बरें ते अच्छे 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 वयता. हेजे कितें जालें? दोनपारां जेवंक ना हांव, हेका जेवंक घातलेलें, आतां भूक लागली आनी कुय कुय करता पळय. जेवंक ना तो. आसा
शेरू.
शेरू तेका नॉनव्हेज जाय, वेज नाका. आयज सोमार, दाळ भात. हय
ना ताका भितर आसा दवरला
खंय? हय गो. ना गो, हे काड करवंदा सगळी काडली. मम्मी खंय गो? हे पळय गो, धर गो. खंय गो? I आगो खंय गो? दे.
तुका नाका मागीर?
नाका.
आमी खाली खूब.
आमी खूब खाल्या. मम्माक दी.
नाच ती सोड.
बंद केलं तें.
चलो हा बंद करता.
अशी गेली, अशी गेली.
खंय?
अशी.
हे, येवकूच ना हांगा ती.
तुम्ही चिली.
आमीच येयल्या.
दाखव मग, काढ किती घालते.
काडना पळोवया गो.
1.25 किलो.
हय, मागीर.
अशीच गेली मग.
हय, ती येवकूच ना.
पुढे येवकूच
शेणकुटा भरपाराव लागत नाही.
हय.